घरट्यात पिल्लू विचारतोय, झाडावरच्या घरट्यात पिल्लू विचारतोय, आई गरम होतय वारा कुठं गेला, आई गरम होतय वारा कुठं गेला. झाड आपलं सुकलंय पाऊस का येईना, झाड आपलं सुकलंय पाऊस का येईना. गरीब बिचारा शेतकऱ्याची दूर होईल का दैना, गरीब बिचारा शेतकऱ्याची दूर होईल का दैना. आई म्हणे बाळा या पावसाची नाही चूक, आई म्हणे बाळा या पावसाची नाही चूक, झाडे जंगल तोडणाऱ्या माणसाचीच वाढली भूक, झाडे जंगल तोडणाऱ्या माणसाचीच वाढली भूक. नमस्कार, माझे नाव समृद्धी Satish Jadhav, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदगाव, इयत्ता पाचवी. आज आयोजित तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी वृक्ष संवर्धन काळाची गरज हा विषय मांडणार आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये बातमी होती चिपको आंदोलनाची. हिमालयाच्या उत्तीर्णावरील वृक्ष संपत्तीचे रक्षण बहुगुणी नेत्यांनी कसे प्राणपणाने केले त्याची. अहो, ज्या झाडाच्या सानिध्यात ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य घालवले त्याच ऋषींच्या वंशजांना आज त्याच भूमीत वृक्ष संवर्धनासाठी आंदोलन करावी लागतात, मोर्चे करावे लागतात. ही आज शोकांतिकेची बाब आहे. अहो, सस्यश्यामला असलेल्या वसुंधरेची ही अवस्था आज कशामुळे झाली आहे? तर वाढती लोकसंख्या, बेसुमार वृक्षतोड आणि माणूस आपल्या स्वार्थापोटी मोठमोठी इमारती व बंगले बांधत आहे, त्यामुळे प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होत आहे. त्याचमुळे जमिनीवरच्या वृक्षाचं आच्छादन जास्तीत जास्त प्रमाणात केल्यामुळे वर्षाला सहाशे कोटी टन जमिनीची धूप होत आहे. तसेच वृक्ष कमी झाल्याने पावसाचेही प्रमाण कमी होत आहे आणि या सर्वांचा परिणाम आजच्या अर्थव्यवस्थेवर पडत आहे. अहो, काही शतकापूर्वी पृथ्वीचा साठ टक्के भाग वनांनी व्यापला होता, परंतु आज पाहिले तर फक्त आणि फक्त वीस टक्के भाग वनांनी व्यापलेला आहे. अहो, माणसाचं पाऊल आणि वाळवंटाची चाहूल, माणसाचं पाऊल आणि वाळवंटाची चाहूल ही आज आमची अवस्था झाली आहे आणि हेच तुम्हा आम्हाला पाहायला मिळत आहे. अहो, आज आम्ही मोठमोठ्याने गर्जना करत आहोत, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष. परंतु जर मानवाने खरंच दोन कोटी वृक्ष लावले असते, त्याचं संवर्धन केलं असतं, तर आज आयोजकांना हा विषय देण्याची गरजच पडली नसती. हो, संत तुकोबारायांना पर्यावरण हा शब्दच माहीत नव्हता. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन या प्रमाणाची कल्पना संत तुकाराम महाराजांना नव्हती. तरी सुद्धा वृक्षवल्ली आपले सोयरे आहेत असे सांगून सोयरे या एका शब्दात संपूर्ण पर्यावरणाचं संतुलन एकवटलं आहे. सोळाव्या शतकात वनसंपदा अमाप होती. डोंगर, दर्या, खोऱ्या, नद्या तसेच जावळीसारखी वने जिथे सूर्याची किरणे सुद्धा पोहोचू शकत नाही अशी घनदाट जंगले त्या काळी होती. घनदाट जंगले त्या काळी होती. तरी सुद्धा वृक्षतोड करू नका, वृक्ष संवर्धन करा यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञापत्रक काढलं होतं, स्वतंत्र असं आज्ञापत्रक काढलं होतं. वृक्ष संरक्षण पुत्रवत मानवे सदा छाया कलप्रदानेन वृक्ष रक्षा निरक्षिता वृक्ष रक्षा निरक्षिता. तरी सुद्धा वृक्षतोड करू नका, वृक्ष संवर्धन करा. सोळा असा इतिहास आज आम्हाला सांगतोय. सोळाव्या शतकात झाडे लावा झाडे जगवा हा संदेश राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. परंतु आज आम्ही हे करायच्या ऐवजी काय करतो तर याची अडवा आणि त्याची जिरवा हेच करण्यामध्ये आम्ही व्यस्त झालेलो आहोत आणि या सर्वांचे परिणाम आज आपल्याला भोगावे लागणारच. अहो, आठवा ते माळीणगाव संपूर्ण गाव डोंगर कड्या कड्याखाली गाडलं गेलं, लाखो माणसं मेली गेली, तिथे रडायला सुद्धा कोणी उरलं नव्हतं. गेल्या वर्षीचा कोल्हापुरातला महापूर, त्या महापुरात अनेक लोकांनी शेवटचा श्वास घेतला. ते तरी जे ते जरी तेव्हा जातच होते, त्याला कारणीभूत कोण हे आज आपण लक्षात ठेवले पाहिजे. एक वृक्ष नका तोडू झाडे, नका हो असे अविचारी, नका तोडू झाडे, नका हो असे अविचारी, नाहीतर पुढच्या पिढीचे व्हाल तुम्ही मारेकरी, नाहीतर पुढच्या पिढीचे व्हाल तुम्ही मारेकरी. एक वृक्ष काय करू शकतो? एक वृक्ष एक हजार विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं पुरवू शकतो. एक वृक्ष वह्या, पुस्तकं, फळं, फुलं सारं काही देऊ शकतं. एक वृक्ष लहानपणीच्या पाळण्यापासून ते मरणाच्या सरणापर्यंत आपल्याला नेहमीच साथ देत असतं. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक माणूस एक दिवसाला तीन ऑक्सिजन सिलेंडरचं श्वसन करतो. आज पाहिले तर एक ऑक्सिजन सिलेंडरची किंमत आहे सातशे रुपये, म्हणजे एक माणूस एक दिवसाला एकवीसशे रुपयाचं ऑक्सिजन श्वसन करतो. असं जर आपण असंच वर्षाचा विचार केला आणि आपण आपले आयुष्य पासष्ट वर्षे पकडले तर तब्बल पाच कोटी रुपयाचं ऑक्सिजन आपल्या आयुष्याला लागतं. एवढं सारं काही झाड देतं. एक तास ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरला आपण देव मानतो, परंतु वर्षभर नव्हे तर आयुष्यभर आपल्याला पाच कोटी रुपयाचं ऑक्सिजन देणाऱ्या झाडाची कत्तल करतो. अजूनही वेळ गेली नाही म्हणून एवढंच म्हण, झाडाविना ढग गेला ढगाविना पाणी गेलं, झाडाविना ढग गेला ढगाविना पाणी गेलं, पाण्याविना शेती गेली शेतीविना समृद्धी गेली, पाण्याविना शेती गेली शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हतबल झाले, समृद्धीविना सारे हतबल झाले. एवढे अनर्थ या वृक्ष तोडीने केले, एवढे अनर्थ या वृक्ष तोडीने केले. म्हणून शेवटी एवढेच म्हणेन मित्रांनो, आपण झाडे लावूया, त्याचं संवर्धन करूया आणि हरित क्रांती महाराष्ट्र करूया आणि हरित क्रांती महाराष्ट्र करूया. मनपूर्वक धन्यवाद.